किल्ले पन्हाळगडाच्या काली बुरुजावरती आलोय. काली बुरुज यासाठी कारण या हा जो एरिया आहे तो किल्ले पन्हाळगडाचा पडकोटाचा भाग आहे, पूर्वेकडच्या बाजूचा किंवा गडाच्या दक्षिणेकडच्या बाजूचा. आणि या पडकोटामध्ये काली नावाचं मंदिर होतं, कालीचं मंदिर होतं असं सांगितलं जातंय कागदपत्रातनी. आणि इथं काली नावाची तोफ पण होती. मागल्या रीलमध्ये काली तोफाचं आणि या गडाचं बुरुजाची माहिती सांगितलं, पण जरासं पुढे या. इथं आल्यानंतर ना जरासं स्पष्ट दिसतंय, हा हा बुरुज चिलखती बुरुज आहे. समजा पुढची तटबंदी घाट असली तर हा मुख्य बुरुज दिसतोय, पण याच्या पुढे सुद्धा चिलखती तटबंदी दिसते. जरासं पुढे या दाखवतो, एक मिनिट. ह्याच्या पलीकडे आल्यानंतर ना हे चिलखती बुरुज आणि ह्या मुख्य तटबंदी दिसत्या. हे तटबंदी नंतर ना इकडे सरळपर्यंत जाते आणि ह्या आतल्या तटबंदीचा भाग दिसतोय. तर तटबंदी चिलखतीचे कारण असं होतं की हा पडकोट आहे आणि पुढची तटबंदी पडून हा भाग जरी शत्रूच्या ताब्यात गेला किंवा काय तरी सुद्धा चालतंय, कारण आतली तटबंदी गडाला शाबूत ठेवणार आहे. जरी समजा ही तटबंदी पाडून शत्रू आत आला तर खाली हे खंदक शत्रूची वाट बघत बसतंय. दुसरी गोष्ट की इकडच्या बाजूला एक नागफणी नावाचा दरवाजा आहे आणि हा किल्ले पन्हाळगडाचा इकडचा पडकोटाची बाजू आहे. हा पडकोटच आहे. पलीकडचं जंगल आहे ते रेडेघाटीचं जंगल आहे. आणि सतराशे एक साली औरंगजेबानं इकडच्याच बाजूनं किल्ले पन्हाळगडावरती हमला केला होता आणि मर्या पर त्याच्या विरोधात इकडून जो आपला विरोध झाला होता त्याच्यामध्ये औरंगजेबाचा सेनापतीचा पोरगा, सेनापतीचा मुलगा ह्याच जंगलामध्ये धारातीर्थी पडला होता. तर असा आहे हा किल्ले पन्हाळगडावरच्या कालीबुरुजाचा इतिहास आणि रेडेघाटीचं जंगल.